आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
Belewadi Kalamma, तालुका कागल येथे सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखान्याच्या 12व्या गळीत हंगामाचा शुभारंभ. ऊस मोडी टाकून यावेळी मंत्री हसन साहेब मुश्रीफ, गोकुळचे माजी अध्यक्ष रणजितसिंह पाटील, KDCC बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, कारखान्याचे अध्यक्ष नावीद मुश्रीफ आदी मान्यवरांच्या हस्ते झाला. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखान्याची उचल प्रति टनाला विनाकपात ₹3400 देणार असल्याची घोषणा केली. साखर कारखान्याच्या 12व्या गळीत हंगामाचा शुभारंभ कार्यक्रम पार पडला. या हंगामात 8 लाख टन ऊस गाळपाचा संकल्प असल्याचेही सांगितले. यावेळी व्यासपीठावर मंत्री हसनसाहेब मुश्रीफ, गोकुळ दूध संघाचे माजी अध्यक्ष रणजितसिंह पाटील, KDCC बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष नावीद मुश्रीफ, माजी जिल्हा परिषद सदस्य वसंतराव धुरे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सतीश पाटील गिजवणेकर, बाजार समितीचे अध्यक्ष सूर्यकांत पाटील, शशिकांत खोत, दिनकरराव कोतेकर, विकास पाटील, बाळासाहेब तुरंबे, पैलवान रवींद्र पाटील, RV Patil, Shamrao Patil, Sanjay Chitari, Marutrao Ghorpade, Ranjit Suryavanshi, Mayur Awalekar आदी प्रमुख उपस्थित होते. स्वागत कारखान्याचे अध्यक्ष व गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष नावीद मुश्रीफ यांनी केले. प्रास्ताविक जनरल मॅनेजर संजय शामराव घाटगे यांनी केले. सूत्रसंचालन विशाल बेलवळेकर यांनी केले. आभार डिस्टिलरी मॅनेजर संतोष मोरबाळे यांनी मानले. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी.